केलं की दुखतं ना?
अरे बाबा.
नुसतं असं दाबल्यावरच दुखतं का?
हा, हो. आणि चालता चालता पण त्रास होतो. अरे बाप रे, अरे बाप, अरे बाप, आई ग.
नमस्कार, मी doctor Akash Dnyaneshwar Shinde, acupuncture therapist. आमचं क्लिनिक तेजस्विनी नर्स स्पाइन केअर सेंटर, भोकरदन येथे आहे. मित्रांनो, आमच्याकडे एक त्रासग्रस्त पेशंट होते. खूप गुडघ्याचा त्रास होता त्यांना आणि एवढा त्रास होता की ते उठूही शकत नव्हते, बसूही शकत नव्हते. अवघ्या एका महिन्यामध्ये पेशंटचा त्रास कसा आहे, आज हे आपण पेशंटनाच विचारणार आहे. चला, नाव काय काका तुमचं?
प्रकाश धोंडीभाऊ आरण, मुक्काम मंडपगाव, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा.
बरं, काय काय त्रास व्हायचा?
मला गुडघेदुखीचा फार त्रास होता आणि मांड्यादुखी, पोटऱ्यादुखीचा फार त्रास होता. मी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये भरपूर प्रयत्न केले, कुठेही मला फरक पडला नाही. तेजस्विनी हॉस्पिटल भोकरदन इथे मला 90% फरक पडलेला आहे. आणि मला उठता बसता इतका त्रास होता की मी अक्षरशः रडत होतो, अक्षरशः रडत होतो. म्हणजे मला उठता पण येत नव्हतं आणि बसता पण येत नव्हतं, अशी माझी कंडिशन होती. मला मग फार त्रस्त होतो मी. मला भोकरदनी तातीच्या हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर मला 90% फरक पडला आणि माझी तर आता गुडघेदुखी व्यवस्थित आहे.
बघितलं मित्रांनो, यांना खूप त्रास होता आणि पेशंट ज्यावेळेस त्रास असला तो मनातून कळकळून सांगत असतो. आणि मला एवढंच सांगायचंय तुम्हाला, ज्याही पेशंटला त्रास असल्यास तुम्ही तेजस्विनी नर्स स्पाइन केअर सेंटर येथे व्हिजिट करा. आमच्याकडे सायटिका, सर्वायकल स्पॉन्डलायसिस, संधिवात या आजारावर ट्रीटमेंट होते. धन्यवाद.